नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
प्राध्यापक संतोष पाटील संचलित विजयश्री अकॅडमीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांच्या आई पालकांसाठी नागपंचमी उत्सव या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी आई पालकांसाठी विविध गुणदर्शन कार्यक्रमांसोबतच प्राध्यापिका सौ मनीषा पाटील, संचालिका विजयश्री अकॅडमी यांचे बदलत्या काळानुसार आदर्श पालकत्व कसे असावे या विषयावर मोलाचं मार्गदर्शन झाले. सौ मनीषा पाटील यांनी त्यांच्या मार्गदर्शनात पालक विद्यार्थी सुसंवाद, सोशल मीडिया दुरावा, विद्यार्थी प्रोत्साहन, पालकत्वाबरोबर आईंनी आपला छंद जोपासावा अशा मुद्द्यांना अनुसरून मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात सौ वैशाली पाटील, उपाध्यक्षा विजयश्री फाउंडेशन यांनी मनोगत व्यक्त केले. पालक प्रतिनिधी म्हणून सौ शीतल गवळी यांनी विजयश्री अकॅडमी शुभेच्छा दिलेत. प्राध्यापक संतोष पाटील यांनी विजयश्री अकॅडमीस पालक आणि विद्यार्थ्यांनी दिलेल्या प्रतिसादासाठी आभार मानून दिनांक दहा ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या इयत्ता अकरावी सायन्स व आठवी नववीच्या क्लासेस ॲडमिशन करावे असे आवाहन केले. नागपंचमी उत्सव कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन प्राध्यापिका सौ Kanchan Shinde, principal school foundation Vijayshri academy Suraj Pawar, Rohit Sakat यांनी केले. या कार्यक्रमासाठी विजयश्री अकॅडमीचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर सहकारी उपस्थित होते. Bureau report, seven star news.